अहमदनगर लॉयर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. अहमदनगर लॉयर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत vice chairman advocate Shaikh Hafiz N Jahagirdar यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं आणि सभासदांनी एकमतानं सर्व विषय मंजूर केले आणि सभासदांच्या प्रश्नांना उत्तर दिली. या सभेत वार्षिक अहवालाचं प्रकाशन करताना vice chairman advocate Shaikh Hafiz N Jahagirdar समवेत जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील, सरकारी वकील अनिल घोडके, संचालिका ॲडव्होकेट वृषाली तांदळे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण कचरे, ॲडव्होकेट रावसाहेब बर्डे, संचालिका ॲडव्होकेट अनिता दिघे, संचालक advocate Vinayak Sangle, advocate Sandeep Kumar Pakhare, advocate Namdev Wakde, advocate Sandeep Kale, advocate Chandan Bartakke, advocate Sandeep Padole, advocate Sudhir Kulkarni, संस्थेचे सभासद आणि राजीव गांधी पतसंस्थेचे chairman advocate Uddhavrao Dusunge, Ahmednagar bar असोसिएशनचे अध्यक्ष महेश शेडाळे, नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट भागवत, ॲडव्होकेट विकास सांगळे, संस्थेचे माजी चेअरमन ॲडव्होकेट माणिकराव मोरे, संस्थेचे माजी vice chairman advocate Rafiq Baig, advocate Shruti Haldar, advocate Ramesh Karale, advocate Prashant More, advocate Pranali Bhuyar, advocate Pragya Ujagare, व्यवस्थापक अश्विनी पवार, सुनंदा घोलप आदींसह सभासद बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vice chairman advocate Shaikh Hafiz N Jahagirdar पुढे बोलताना म्हणाले की गतवर्षी संचालक मंडळ बिनविरोध निवडून आले आणि लगेचच वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्यामुळे पूर्वीच्या कार्यकारी मंडळाचाच लेखाजोखा सादर करावा लागला. मात्र सद्यस्थितीत आपल्या सोसायटीने या वर्षभरात जे यश संपादन केलं ते आपल्या सर्वांच्या योगदानाशिवाय शक्य झालं नसतं. आपल्या संस्थेच्या उद्दिष्टांची पूर्तता आणि उद्दिष्टांच्या दिशेनं वाटचाल हेच आमचं मुख्य ध्येय राहिलंय. आपल्या सर्व सदस्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळे सोसायटीने नवीन उंची गाठली आहे. या वर्षात आपली सोसायटी विविध आव्हानांना सामोरं गेली आहे. संस्थेच्या मागील आर्थिक वर्षाच्या भागभांडवलात या आर्थिक वर्षात वाढ झाली आहे. विद्यमान संचालक मंडळाची कार्यपद्धती आणि संस्थेचा प्रगतीचा आलेख पाहता सभासद संख्येत देखील या सालात नाविन्यपूर्ण वाढ झालेली दिसून येते. तर या वर्षात लॉयर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीची आर्थिक स्थितीतही उल्लेखनीय सुधारणा केली. आम्ही विविध कार्यक्रम, कार्यशाळा आणि प्रशिक्षण सत्रांचं आयोजन केलं. या व्यतिरिक्त ऑनलाईन पेमेंट सुविधा, ई फायलिंग सुविधा यांसारख्या सुलभ सुविधांची सुरुवात केली. कायद्याच्या विविध क्षेत्रात केलेली प्रगती, सामाजिक आणि न्यायाधिष्ठानात्मक सुधारणा यावर विशेष भर देण्याचं काम आम्ही सुरू केलं. आम्ही भविष्यातही या क्षेत्रात नवनवीन उपक्रम राबवत राहू. पुढील वर्षात आम्ही सभासद विधिज्ञांकरिता अद्ययावत सेवा, व्यावसायिक कार्यशाळा, सेमिनार आणि प्रशिक्षण सत्र आयोजित करण्यासाठी प्रयत्नशील राहू. आम्ही आपल्या सदस्यांना अधिकाधिक शिक्षण आणि विकासाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. सोसायटीचे उद्दिष्ट न्यायप्रणालीच्या उन्नतीसाठी आणि वकिलांच्या हितासाठी काम करत राहणं हेच मुख्य ध्येय आहे. सर्व सहकारी, संचालक मंडळ आणि सदस्यांचे सहकार्य, समर्पण आणि विश्वास यामुळेच आम्ही या उंचीवर पोहोचलो. आपली सोसायटी यापुढेही अधिक उंच शिखर गाठेल याची खात्री व्यक्त करतो, असं ते म्हणाले. प्रतिनिधी जाईद शेख, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.